आज करूया टिफिन करता वालाच्या शेंगाची सुकी भाजी आणि ती सुद्धा बिना पाण्याची. यात आपण पाणी घालणार नाही आहोत, फक्त वाफेवर ती शिजवायची आहे आणि टमाटरचं पाणी आणि वाफेवर एवढ्यावरच ती शिजणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतल्या शेंगा, साधारण पाव किलो शेंगा आहेत, तोडून घेतल्या आणि स्वच्छ धुवून घेतल्या. आता हिवाळा आहे त्यामुळे भाज्या मस्त आल्यात बाजारात. साधारण पाव किलो आहेत आणि या भाजीला फारशा मसाल्याची गरज पडत नाही. तर थोडं तेल गरम केलं, त्यात घातलं अर्धा चमचा राई आणि अर्धा चमचा घालायचं जिरं. राई जिरं मस्त तडतडू द्यायचं, फुलू द्यायचं. नंतर आपण त्यात घालायचा कांदा. तर एक छोटा कांदा मी घातलेला आहे. कांदा एक 2-1 मिनिट आपण परतून घ्यायचा, हलकासा गुलाबी रंगावर आपण त्याला येऊ द्यायचा. नंतर मी त्यात घातलं आहे आलं लसूण कोथिंबीरचं वाटण. आता आलं लसूण कोथिंबीरचं वाटण घरात होतं म्हणून मी ते घेतलं, नाहीतर फक्त आलं लसूणची पेस्ट वापरली तरीही चालेल. आता हे घरात होतं म्हणून मी वापरलं. तर 1 ते 1.5 मिनिट आपण हे परतून घ्यायचं, याचा थोडासा कच्चेपणा आपण जाऊ द्यायचा. नंतर त्यात घालायचं लाल तिखट आणि हळद आणि थोडीशी आपण त्यात घालूया कोथिंबीर. परत एकदा मिक्स करून घ्यायचं, काही सेकंद हे परतून घ्यायचं, म्हणजे तिखटाचा सुद्धा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल काही सेकंदाकरता बस. खूप काही मसाले आपल्याला यात वापरायचे नाही आहेत. नंतर त्यात घालायचा एक टोमॅटो. तर एक मीडियम साईजचा टमाटर मी घेतलेला आहे. टमाटर मिक्स करायचं व्यवस्थित मसाल्यांमध्ये. नंतर आपण त्यात घालायचं थोडंसं पाणी, झाकून ठेवायचं आणि टमाटर अगदी मऊ होतपर्यंत 3-4 मिनिटे आपण शिजवून घ्यायचा. गॅस कमी करून घ्यायची. तर 3-4 मिनिटे झालेली आहेत, टमाटर आपला अगदी मऊ झालेला आहे. थोडासा चमच्याने आपण त्याला दाबून घ्यायचा, मॅश करून घ्यायचा आणि भाजी करता टमाटर अगदी व्यवस्थित शिजायला हवं, नाही तर मग त्याचं चव थोडी आंबट येते आणि भाजीची पण चव थोडी बदलते. त्यामुळे टमाटर अगदी व्यवस्थित मऊ नरम करून शिजवून घ्यायचा. तर इथे टमाटरसुद्धा आपला व्यवस्थित शिजलेला आहे. नंतर मी त्यात घातला आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा. तर चमचा छोटा आहे त्याच्यामुळे मी थोडं जास्त घातलं आहे. तर 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, मिक्स करायचं काही सेकंदाकरता, म्हणजे हा सुद्धा मसाला व्यवस्थित शिजला जाईल. नंतर त्यात घातला आहे मी एक बटाटा. तर एक मोठा बटाटा घेतला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. त्याची साल मी काढले नाही आहेत, सालीसकटच वापरलेला आहे. मिक्स करायचं आणि हे सुद्धा एखाद मिनिटभर मसाल्यात परतायचं. तर आता बटाटा का घातला हे पण मी सांगेल, नंतर सांगेल. तर एक बटाटा एखाद मिनिटभर आपण परतून घ्यायचा मसाल्यासोबत. नंतर आपण त्यात घालायच्या शेंगा. ज्या शेंगा आपण कापून स्वच्छ धुवून ठेवलेल्या होत्या त्या शेंगा आपण यात ॲड करायच्या.
आणि ह्यासुद्धा आपण बटाट्यासोबत मसाल्यासोबत फिरवून घ्यायच्या. एखाद मिनिटभर, 1 ते 1.5 मिनिट किंवा 2 मिनिट व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर आता बटाटा का घातला, कारण कधी कधी काय होतं, घरात जास्त लोकं असले आणि भाजी थोडी पुरवती करायची असली तर अशा वेळेला एखादा बटाटा आपण भाजीमध्ये मिक्स करू शकतो. वालाच्या शेंगा म्हणा किंवा मग चवळीच्या शेंगा, यात आपण एखादा बटाटा मिक्स करू शकतो, त्याने भाजी थोडी अजून वाळून जाते. तर हे एखाद मिनिट परतल्यानंतर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची फक्त वाफेवर. 2-3 मिनिटांनी झाकण काढायचं आणि परत एकदा हे आपण मिक्स करून घ्यायचं. तर आता या भाजीत मी पाणी घालणार नाही आहे, वाफेवर आणि टमाट्याचा जो रस्सा आहे, टमाट्याचं जे पाणी आहे त्यातच ही भाजी मी शिजवणार आहे, कारण आपण टिफिन करता भाजी करतोय. नंतर काय करायचं, थोडं जर ड्राय वाटत असेल तर थोडंसं पाणी त्यावर शिंपडायचं, जास्त नाही, चमचाभर, एखादी चमचाभर पाणी शिंपडायचं, झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिट ही भाजी परत शिजवून घ्यायची. झाकण काढायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा थोडंसं पाणी त्यावर शिंपडायचं. असं हे आपण एक दोनदा करायचं, त्यापेक्षा जास्त नाही, कारण ही भाजी लगेच शिजते. आपण टमाटर घातलं आहे त्यामुळे लगेच शिजणार ही भाजी, फारसा वेळ लागणार नाही. तर 2-3 तास थोडंसं पाणी शिंपडायचं, झाकून वाफेवर शिजू द्यायची ही भाजी 1-1.5 मिनिटे आणि परत आपण मिक्स करून घ्यायची. तर 2-3दा ही भाजी मी अशी शिजवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित शिजली आहे. बटाटेसुद्धा आपले हे व्यवस्थित शिजलेले आहेत. हे बघा, बटाटे अगदी मस्त शिजलेत, मऊ झालेले आहेत. आणि अशी भाजी तुम्ही चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, मुलांच्या टिफिनमध्ये किंवा जे मोठ्या ऑफिसला जातात त्यांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. आणि झटपट होते, फारसा वेळ लागत नाही. टिफिन करता आपल्याला सुकी भाजी हवीच असते सकाळी. तर अशा प्रकारे ही वाल्याच्या शेंगाची बटाटा घातलेली बिना पाण्याची वाफेवर शिजलेली अशी ही भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आवडलीच तर लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.